पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
नंदुरबार तालुक्यातील वावद येथे दोघा चिमुरड्यांसह मातेनं विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली होती. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र पती व सासूच्या जाचाला कंटाळून महिलेनं चिमुकल्यासह आत्महत्या केल्याची माहिती समोर आली असून मयताच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून पती व सासू विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. नंदुरबार तालुक्यातील वावद येथे राहणाऱ्या ममता गणेश हरदास वय वर्ष 25 या महिलेनं 9 मे रोजी सकाळी 9:30 वाजाच्या दरम्यान शिवारातील एका शेतात विद्या गणेश हरदास वय वर्ष 4 व साई गणेश हरदास वय वर्ष 2 या चिमुकल्यांसह विहिरीत उडी घेतली होती. गावातील महिलेनं मुलांसह पाण्यात उडी मारण्याचं लक्षात येताच ग्रामस्थांनी येथे धाव घेतली. मात्र विहिरीत पाणी खोल असल्यानं अवघ्या काही क्षणातच आईसह तिच्या चिमुकल्यांचा बुडून मृत्यू झाला. दरम्यान ग्रामस्थांनी तिघांना बाहेर काढून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. या ठिकाणी ममता, विद्या आणि साई या तिघांना मृत घोषित करण्यात आलं. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात मयताचे पती गणेश प्रकाश हरदास चित्रकथे राहणार वावद तालुका नंदुरबार यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील वावद येथे ममता यांनी विद्या आणि साई या दोघा बालकांसह आपल्या आयुष्याची अखेर केली. या प्रकरणी ममताच्या आईच्या फिर्यादीवरून मयताचे पती गणेश प्रकाशजी हरदास व सासू मुक्ताबाई प्रकाश हरदास याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यात म्हटलं आहे की पती व सासू मोटारसायकल घेण्यासाठी 30,000 रुपये माहेरून घेऊन यावं यासाठी मुक्ताबाई प्रकाश हरदास तिला त्रास देत, तसेच मोठ्या बहिणीला फोन का लावते असं सांगून बोलून मारहाणी करत असत. तसेच तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देत या जाचाला कंटाळून ममतानं मुलांसह जीव या प्रकरणी आपला जीव दिलाय. सासू व पतीविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील बाभड करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.